बाळापूर तालुक्यातील पारस येथे शेतकऱ्यांच्या वतीने सहाशे साठ मेगावॅट औष्णिक ऊर्जा प्रकल्पासाठी जमीन संपादित करण्यात आली होती, परंतु शासनाच्या वतीने औष्णिक विद्युत प्रकल्पाऐवजी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून त्या विरोधात आज पारस येथील सर्वपक्षीय सौर ऊर्जा विरोधी कृती समितीच्या वतीने आमदार नितीन देशमुख, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांच्या नेतृत्वात औष्णिक वीज केंद्रावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पारस येथील एकमेव रोजगार देणारा सहाशे साठ मेगावॅट नियोजित औष्णिक ऊर्जा प्रकल्प इतरत्र ठिकाणी हलविण्यात आला असून शेतकऱ्यांच्या वतीने सन दोन हजार अकरा मध्ये तीनशे पन्नास एकर जमीन भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अकोला यांना संपादित केली होती. त्यावेळी जो उपजिल्हाधिकारी आणि आम्हा शेतकऱ्यांमध्ये जो करारनामा झाला त्यानुसार उपजिल्हाधिकारी अकोला यांनी जो निवाडा दिला त्यानुसार ही शेतजमीन औष्णिक ऊर्जा प्रकल्पासाठी संपादित करत असल्याचे स्पष्ट नमूद आहे. असे असताना आम्हा शेतकऱ्यांची यावेळी फसवणूक करून शासनाने या शेतजमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला आहे. या परिसरातील बेरोजगारांवर फार मोठा अन्याय झाला असून या निषेधार्थ दिनांक वीस जानेवारी पासून सावित्रीबाई फुले चौकात बेमुदत साखळी उपोषण सुद्धा केले आहे. परंतु औष्णिक विद्युत केंद्राचा एकाही अधिकाऱ्याने या उपोषण मंडपाला भेट देखील दिली नाही किंवा चर्चेला देखील आला नाही. याचा जनतेत तीव्र रोष निर्माण झाला असून त्या निषेधार्थ सर्वपक्षीय सौर ऊर्जा विरोधी कृती समितीच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी या आक्रोश मोर्चात आमदार नितीन देशमुख, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अशोक अमानकर, जिल्हा परिषद सदस्या प्रगती दांदळे, आम्रपाली खंडारे, संजय शेळके, श्रीकृष्ण इंगळे, मुरलीधर राऊत, रामदास लांडे, गजानन दांदळे यांच्यासह पारस येथील शेतकरी बांधव आणि विविध राजकारण पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळापूरचे ठाणेदार अनिल जुमळे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त करण्यात आला होता.
शेतकऱ्याच्या ज्या जमिनी घेतल्या म्हणजे आपल्या ज्या जमिना घेतल्या या प्रकल्पासाठी घेतल्या, परंतु जमीन एकीकडे कशासाठी घेतल्या आणि नंतर जमिनी घेतल्यानंतर त्याच्यावर जे आपल्या खरेदी खत आहे त्याच्यावर आपलं दानपत्र आहे का खरेदी पत्र आहे त्याच्यावर स्पष्ट उल्लेख आहे की सहाशे साठचा औष्णिक प्रकल्पासाठी ह्या जमिना आपण घेत देणार आहोत. भविष्यात आपले मुलं तिथं लागावे, लोकांना रोजगार भेटावा म्हणून या भागातील सर्व लोकांनी त्यावेळेस शेती ह्या प्रकल्पासाठी दिली. परंतु शासनाने ह्या प्रकल्पासाठी प्रकल्प जमीन घेतल्यानंतर सौर ऊर्जाचा प्रकल्प इथं करण्याचा घाट शासनानं इथं आखला. परंतु ह्या मतदारसंघाचा आमदार म्हणून आणि तायडे साहेब आम्ही दोघा मिळून या भागात कोणत्याही परिस्थितीत आम्ही मग आम्हाला कायदाही सी साहेब हातात घ्यायचं काम पडलं तर आम्ही सौर ऊर्जा प्रकल्प इथं होऊ देणार नाही.
जोपर्यंत आम्ही कोणत्याच परिस्थितीत तुमचा सौर ऊर्जा प्रकल्प होऊ देणार नाही. तुम्हाला काय अडचणी आहेत, तुम्हाला पाण्याची अडचण आहे का तुम्हाला शेतीची अडचण आहे, त्या संदर्भात तुम्ही आमच्या शिष्टमंडळाची चर्चा करा. तुम्हाला तायडे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला शेतीची जर आवश्यकता असेल तर निश्चितपणे आम्ही शेती तुम्हाला उपलब्ध करून देऊ. तुम्हाला पाण्याची आवश्यकता तर मला वाटत नाही की पाण्याची काही कमतरता या भागामध्ये आहे. मोठं आपलं धरण पारसला, आपल्या बाळापूरला मोठं एक धरण सुद्धा आहे.
काही राजकीय दबावामुळे, मी कोणाचं वैयक्तिक नाव घेणार नाही, आपण सगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी आहोत, राजकीय दबावामुळे सौर ऊर्जाचं या ठिकाणी आपल्यावर लादलं गेलं. कोराडीचं प्रकरण तुम्हाला माहित आहे, तिथे औष्णिक वीज केंद्र दिलं, त्याला स्थानिक लोकांचाच विरोध आहे.
जो सौर ऊर्जा प्रकल्प होऊ घातला आहे त्याच्याऐवजी तुम्हाला जो सहाशे साठ मेगावॅटचा एक प्लांट तुम्हाला जी मागणी आहे त्या मागणीसाठी तुम्ही हा ते जे काही लढत देत आहे किंवा जो लढा देत आहे त्याच्या आज तुम्ही इथपर्यंत आला. पण मला सांगण्याचा आनंद वाटतो की या अगोदरच आमचे जे सी एम डी ते येऊन गेले तर ते इथे औष्णिक विद्युत प्रकल्प देण्याबद्दल पॉझिटिव्ह आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.